डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. वर्षातील सर्वात मोठा सण असलेल्या दीपावलीच्या मंगलमय पर्वावर साईराज दूध संकलन केंद्रानं आपल्या दूध उत्पादक सभासदांना पंचक्रोशीमध्ये सर्वात जास्त रिबेट वाटप करून एक नवा आदर्श घालून दिलाय. तर हा रिबेट म्हणजे शेतकऱ्यांच्या कष्टाचं फळ आहे, असं संचालक अमोल काळे यांनी म्हटलंय. नगर तालुक्यातील शिंगवे नाईक येथील साईराज दूध संकलन केंद्रानं अल्पावधीतच दूध उत्पादकांमध्ये मोठा विश्वास निर्माण केलाय. त्यांनी दूध उत्पादकांना सर्वाधिक रिबेट वाटून भेटवस्तूंचं वाटप केलंय. यामुळे शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद पाहायला मिळाला. याप्रसंगी माजी सरपंच विश्वासराव जाधव, बाळासाहेब जाधव, संदीप पुंड, राहुल बरकडे, संतोष बरकडे, प्रदीप पुंड, वैभव जाधव, अरुण पाटील, शरद सोनवणे, रवी जाधव, प्रदीप कल्हापुरे, नानासाहेब तनपुरे, प्रवीण पुंड, शशिकांत काळे, किसान कपाळे, सचिन बरकडे, सतीश सपकाळ, सुजित जाधव आदींसह दूध उत्पादक शेतकरी मोठ्या संख्येनं हजर होते. शेतकऱ्यांच्या अडीअडचणीमध्ये त्यांना ज्या फॅसिलिटी द्यायच्यात त्या साईराज दूध संकलन केंद्राच्या मार्फत आम्ही देतोय. शेतकऱ्यांना आम्ही कमी भावात पशुखाद्य पुरवठा करतोय, असंही काळे यांनी म्हटलंय. दूध उत्पादक शेतकऱ्यांनी वर्षभर कष्ट करून व्यवसाय वाढवल्याबद्दल आणि शेतकऱ्यांच्या कष्टाचं मोल जाणत केंद्रामार्फत जो काही प्रयत्न केला गेलाय त्याबद्दल साईराज दूध संकलन केंद्राचे सर्वांनी आभार मानलेत.
सर्व दूध उत्पादक शेतकऱ्यांना शुभेच्छा देतो. आज या ठिकाणी साईराज दूध उत्पादकातर्फे मी प्रथमतः यांचे संचालक अमोल भाऊ काळे यांचा आभार मानतो. आज अमोल भाऊ यांनी आम्हाला रिबेटचं वाटप केलेलं आहे. दुसरी गोष्ट, साईराज दूध उत्पादक संघातर्फे आम्हाला दर 10 दिवसाला पेमेंटचं वाटप केलं जातं. आणि मी ही एक गोष्ट सांगू शकतो की माझे अनेक मित्र आहेत दूध उत्पादक शेतकरी, त्यांनी मला मध्यंतरी एक कॉल केला की तुमच्या इकडं एवढा रेट कसा काय? हा महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण की आता आम्हाला एक 38 रुपये रेट देत आहे समजा, नाही का?
साईराज दूध संकलन केंद्राने जे रिबेट वाटप केलंय ते शिंगवे गावच्या सर्व डेअरीवाल्यां जास्त म्हणजे 25 पैसे या रिबेट वाटप केलेले असून शेतकऱ्यांना एकच सांगू इच्छितो की जे जिथं जास्त क्वांटिटी आणि क्वालिटीमध्ये दूध स्वीकारलं जाते त्या ठिकाणी दूध आपलं द्यावे. आणि सर्व शेतकऱ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि अमोलजी काळे ज्यांनी जे रिबेट वाटप केलंय ते सर्व शेतकरी खुश झालेले आहेत.
मी आज या ठिकाणी दीपावलीनिमित्त सर्व शेतकऱ्यांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. तसेच आज या वर्षातून येणाऱ्या सर्वात मोठ्या सणाबद्दल आम्ही आज दीपावलीनिमित्त सर्वांना रेबीट वाटप केलेले आहे. ते आज पंचकृषीमध्ये सर्वात जास्त म्हणजे 25 पैसे पर लिटर याप्रमाणे आम्ही सभासदांना रेबीट वाटप दिलेले आहे. ज्या कारण आम्ही शेतकऱ्याचे जे काही देणे लागतो ते आम्हाला उतराई होण्यास आम्ही प्रयत्नशील आहोत. तसेच शेतकऱ्याचे जे अडीअडचणी आहेत किंवा त्यांना जे काही फॅसिलिटी द्यायचं काम आहे ते आम्ही आमच्या संस्थेमार्फत कायम करत आहोत व तसेच इथून पुढे सुद्धा करीत राहू. आम्ही शेतकऱ्यांना गोट्यावरून दूध उचलतो, शेतकऱ्यांना स्वस्त भावामध्ये कमी भावामध्ये खाद्य पुरवठा करतो. तसंच आम्ही पशुखाद्य युनिट पण त्यांच्यासाठी चालू केलेलं आहे व अजून काही जे काही करता येईल ते आम्ही सर्व करण्याचा प्रयत्नशील आहोत आणि प्रयत्न करत आहे. तसेच आमचे मार्गदर्शक श्री बाळासाहेब जाधव साहेब आहेत, तृप्ती चेअरमन, आणि आमचे सर्व युवा उत्पादक आहेत, या सर्वांचा मी आभारी आहे. त्यांनी सर्वांनी आमच्यावर विश्वास ठेवून आज आमच्या बरोबर उभे राहिलेत. तसेच आमच्या या संस्थेला आज 4 वर्ष पूर्ण झालेले आहेत. 11/3/2021 रोजी आम्ही ही संस्था चालू केलेली आहे. त्या टायमाला आमचं पहिल्या दिवशी 150 लिटर दूध होतं, तर त्यावरून आज आम्ही 3000 प्लस झालेलो आहे आणि भविष्यामध्ये असेच आम्ही प्रगती करू आणि या शेतकऱ्यांना आम्ही कधीच विसरणार नाही किंवा आम्ही त्यांच्यासोबत कायम उभा राहू. आमच्यातर्फे व माझ्यातर्फे व माझ्या परिवारातर्फे सर्व शेतकऱ्यांना दीपावलीच्या व दीपावली पाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.
आजचा हा तसा दूध उत्पादक शेतकरी यांच्या जीवनातला वर्षभरातला एक आनंदाचा क्षण आहे की वर्षभर ज्यांनी कष्ट केले आणि कष्टाच्या माध्यमातून ज्यांनी व्यापार केला ते आमच्या अमोल शेठ काळे साईराज दूध संकलन केंद्राचे संचालक यांनी शेतकऱ्यांच्या कष्टातून आणि ऋणातून उतराई होण्याचा जो काही प्रयत्न केला त्याबद्दल दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या वतीने मी प्रथमतः अमोलजींना धन्यवाद देतो की त्यांनी शेतकऱ्यांचं ऋण उतरवण्याचा जो प्रयत्न केला त्यांच्या या विचाराला आम्ही सन्मानित करतो आणि शेतकऱ्याच्या जीवनाचा दिवाळीचा आनंद द्विगुणित करण्याचा प्रयत्न केला याबद्दल सर्व दूध उत्पादक शेतकऱ्याच्या वतीने त्यांचे आभार व्यक्त करतो.
अल्पावधीतच शिंगवे नाईक पंचक्रोशीमध्ये मोठं नाव कमावलेल्या साईराज दूध संकलन केंद्राचे संचालक अमोल काळे आणि गणेश काळे या काळेबंधूंच्या माध्यमातून हे केंद्र उत्तरोत्तर प्रगती करत आहे. साईराज दूध संकलन केंद्राच्या माध्यमातून सभासद दूध उत्पादक शेतकऱ्यांना रिबेट वाटप केल्यामुळे शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर वेगळाच आनंद पाहायला मिळाला. या रिबेटसोबतच शेतकऱ्यांना मिठाईचं देखील वाटप करण्यात आलं. शेवटी साईराज दूध संकलन केंद्राचे संचालक अमोल काळे आणि गणेश काळे यांनी सर्व दूध उत्पादक सभासदांचे आभार मानले आणि त्यांना दीपावलीच्या शुभेच्छा दिल्यात. सुहास जाधव सह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.